जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे त्रेसष्टावा पाहणार आहोत. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ. आजपर्यंत आपले अनेक जन्म झाले आहेत, त्या जन्माची तर गिनतीच नाही. आणि प्रत्येक वेळी आपण नवीन देह धारण केला आणि त्या देहालाच आपण मी म्हटलं. तो देह जर खरा माझा असता तर तो मला सोडून गेला असता का? नाही ना. मग जो मला सोडून जातो तो माझा कसा असू शकेल? पण तरीही आपण या देहाला आपलं म्हणतो. देह म्हणजे मीच असा आपला दृढ निश्चय होतो. आणि म्हणूनच समर्थांनी इथे म्हटलेलं आहे, देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला. अज्ञानामुळे मी देहच आहे असा आपला पक्का निश्चय झाला आणि या देहालाच आपण मी म्हणू लागलो. पण तो तर नश्वर आहे, नाश पावणार आहे, म्हणून तो माझा होऊच शकत नाही. आणि मग या देहाच्या संबंधामधून मिळणाऱ्या सुखाला आपण खरं सुख म्हणू लागलो. पण ती सर्व ही सुख नाशिवंतच आहेत, कारण आपला देह नाशिवंत आहे. मग शाश्वत काय आहे? तर शाश्वत तो आत्मा आहे, जो काल होता, आज आहे आणि उद्याही राहणार आहे. तो आत्मा शाश्वत असल्यामुळे त्याच्यापासून मिळणारं सुख हे आत्मसुख आहे. परंतु देहाला चिकटून राहिल्यामुळे मनुष्य आत्मसुखाला पारखा झाला. मी देह हे अज्ञान आहे. देह हा डोळ्यांनी दिसतो म्हणजे तो दृश्य आहे, तो दिसतो म्हणून आपल्याला तो खरा वाटतो. आणि आत्मा अदृश्य आहे म्हणून तो आपल्याला दिसत नाही, आणि दिसत नाही म्हणून तो नाही असे आपल्याला वाटते. परंतु आपल्या शरीराच्या ज्या हालचाली होतात त्या सर्व ज्याच्यामुळे होतात तो म्हणजे आत्मा. तो दिसत नाही तरी तो आहे. या जगामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या डोळ्याला दिसत नाहीत पण त्या आहेत. जसं हवा आहे, गंध आहे. हवा डोळ्याला दिसते का? नाही, पण ती आहे. ती आहे म्हणूनच आपण आहोत. तसेच गंध, गंध म्हणजे वास, हा दोन प्रकारचा, एक चांगला आणि एक वाईट. पण तो डोळ्याला दिसतो का? नाही. जसा ह्या गोष्टी आपल्या डोळ्याला दिसत नाहीत तसा आत्माही आपल्या डोळ्याला दिसत नाही. आत्मा हा आपल्या शरीराच्या आत आहे. आपण आहोत तो त्याच्यामुळेच आहोत. तो जर नाही तर आपण संपलो. या देहाला मी समजल्यामुळे आपल्या आत्महित, आपलं आत्महित कशात आहे हे आपल्याला खरं म्हणजे कळतच नाही. म्हणून समर्थ म्हणतात की देहातीत ते हित सांडीत गेले. समर्थ म्हणतात देहाच्या पलीकडे असलेले जे आत्मतत्व आहे त्याच्याशी एकरूप होण्यातच आपलं खरं म्हणजे हित आहे. पण तसं होत नाही. त्याला आपल्या हिताचा विसर पडतो आणि मग शाश्वत सुखापासून तो दुरावला जातो. मग त्याकरता काय करावं लागेल? तर समर्थ म्हणतात देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. आपली देहबुद्धी आत्मबुद्धीकडे वळवावी. पण ही गोष्ट एकदम होणारी नाही, कारण आपण देहावर खूप प्रेम करतो, त्याच्याबद्दल आपल्याला खूप आसक्ती आहे आणि ती आसक्ती काही लवकर सुटत नाही. पण माणसाने तसा प्रयत्न केला पाहिजे. या देहाच्या आसक्तीतून मग आपण कसे सुटावे आणि आपल्या सुखाचा शोध कसा घ्यावा हे आपल्याला एक संतच सांगू शकतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात सदा संगती सज्जनांची धरावी. काय म्हणतात समर्थ? सतत संत संगतीमध्ये राहावं. त्यांनी लिहिलेलं जे साहित्य आहे जसे दासबोध, मनोबोध, भागवत, गीता, एकनाथी भागवत यांचा अभ्यास करावा. त्यांनी त्यामध्ये जे मार्गदर्शन केले आहे त्याप्रमाणे आपण आपले आचरण करावे. त्यामुळे थोडी थोडी आपली देहाची आसक्ती कमी होण्यास मदत होते. म्हणून समर्थ म्हणतात माणसाला जर परमार्थ साध्य करून घ्यायचा असेल, स्वतःचं कल्याण करून घ्यायचं असेल तर सर्वप्रथम मी देह आहे या भ्रमातून बाहेर यावे आणि अंतर्मुख होण्यास शिकावे. समर्थांनीच एका ठिकाणी म्हटलेलं आहे, पहावे आपणासी आपण, आपणच आपल्याला पाहावं, स्वतःला ओळखावं, मी कोण आहे हे जाणून घ्यावं आणि याकरता संतांना शरण जावं आणि आपल्या जीवनाचं कल्याण माणसाने करून घ्यावं. म्हणूनच समर्थ या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत की देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ.